सकाळचे वाजलेले आहे साडेसात, पावणे आठ. प्रशांतजींनी काल फ्रूट्स आणले. खरबूजचा रात्री खूप छान वास येतो आता की मला खाण्याची इच्छा होत होती, पण मी म्हटलं रात्री फ्रूट्स खाणं योग्य नाही, आपण सकाळी खाऊ. उठून बघते तर प्रशांतजी मस्तपैकी खरबूज खाताय, ग्रीन टी, क्या बात. सगळं घेतलं का? का अर्ध ठेवलं फ्रीजमध्ये?
मग अर्ध तुला ठेवलं ना.
मला ठेवलं का अर्ध? छान आहे का? गोड आहे का? ऑरेंज पण खाता का? विटामिन सी आहे. हे आपले नॉर्मल ऑरेंज नाही वाटत आहे पण मला. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलंच की सध्या मी सकाळी सकाळी जिमला जाऊन येते आणि खरोखर मला खूप छान वाटतं की सकाळी सकाळी जिमचं काम होऊन जातं आणि मग त्याच्यानंतर दिवसभर असतोच. असंही मला विशेष काही करायचं नसतं, तुम्हाला तर कल्पना आहेच, पण छान वाटतं मला. मी तुम्हालाही हेच सांगेल, एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. आपण बघतो सध्या काय काय आजार उद्भवतात, त्याच्यामुळे आपण स्वतःच काळजी घेत राहिलं ना तर नक्कीच आपल्याला दवाखान्यापासून आपण वाचू शकू. तर तुम्हाला मी हेच सांगेल, तुम्हाला जिमला जाणं पॉसिबल असेल जिमला जा, योगा करा, किंवा तेही शक्य नसेल तर तुम्ही ॲटलिस्ट तीस मिनिटं वॉक तरी करा. वॉक करणं सगळ्यांनाच पॉसिबल आहे. मग तुम्हाला सकाळी पॉसिबल असेल, संध्याकाळी असेल, जेवणानंतर असेल, जेव्हा कधी पॉसिबल असेल तुम्ही तीस मिनटं चालायला तरी जा, हेच मी तुम्हाला सांगेल. थंड हवेमध्ये एवढं छान वाटतं ना, ग्रीनरी आणि ही थंड हवा खूप म्हणजे खूप फ्रेश वाटतं. चला आता निघते मी घरी जायला. मी आता देवांची पूजा वगैरे करून घेतली अंघोळ झाल्यानंतर आणि माझ्यासाठीच मी स्मूदी बनवते. पूजा करायला मला वेळ होतो, तरी पण माझे हेच प्रयत्न असतात की बाराच्या आत माझी पूजा होऊन जाते, परंतु तोपर्यंत मग मी काही खात नाही. जोपर्यंत माझी पूजा होत नाही तोपर्यंत मी काही खात नाही, तो एक नियम मी पाळते. काय करणार, बाकी सगळ्या गोष्टी करत करत बारा वाजूनच जाता. आता तुम्ही बघू शकता वजन माझं बऱ्यापैकी वाढलं आहे आणि ते वेळेत कंट्रोल केलं नाही तर मग ते खूपच काहीचे काही वाढेल. आजच मला लिफ्टमध्ये एक लेडीज भेटली होती, खूप कमी एज होतं पण प्रचंड वजन वाढलेलं होतं. मला असं वाटत होतं की प्रचंड म्हणजे प्रचंड, की हिने बॅडमिंटन खेळून आले होते दोघं हजबंड वाईफ, पण मी म्हटलं हिने वेळेत का काळजी घ्यायला हवी होती. इतका दम लागलेला होता तिला बघून मला इतकं हे झालं की का इथपर्यंत, असं अक्षरशः असं वाटत होतं की तिला म्हणावं की बाई तू इतकं वाढेपर्यंत का थांबली, म्हणजे माझ्या डबल टिबल असेल ती बिचारी आणि वय तर खूप कमी होतं, मी सांगते ना तीस पस्तीसच्या वयाची असेल ती. तर माझंही बऱ्यापैकी वाढलेलं आहे, जसं की सत्तर एकाहत्तर झालेलं आहे, ज्याला मला साठपर्यंत आणायचं आहे, म्हणून मी सध्या हेल्दी खायला सुरुवात केली आहे. I hope की दोन तीन महिन्यामध्ये मी करेल कमी, पाच एक किलो तरी नक्की कमी करेल नाही का. आधी छोटं टार्गेट ठेवावं, मोठं ठेवलं की मग ते होत नाही. त्याच्यामुळे सध्या तरी पाच किलो कमी करण्याचा निर्णय आहे. आधी पाच करेल आणि नंतर पाच करेल, परंतु साठमध्ये मी एकदम शेपमध्ये दिसते. आता पोटावर बऱ्यापैकी आपलं काय होतं आणि बायकांचं पोटावरच चरबी साचते, इतर बाकी कुठे सासो न सासो पण पोटावर मात्र लगेच चरबी साचते आणि आपलं वजन जे आहे ते वाढून जातं. तर वाढलेलं वजन मी लवकरात लवकर कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे आता माझा ब्रेकफास्ट. गाई स्मूदीबरोबर मी आज हे देखील खात आहे. काय आहे हे? तर मी हे रात्री दोन अंजीर दुधामध्ये भिजत ठेवले होते. मला खूप आवडतात असे, ते आंबट होऊन जातं दूध आणि छान लागतं. प्रशांतजींच्या सगळ्यात छोट्या काकू त्यांच्या आजींसाठी असं करायचं. हे मी आम्ही त्यांच्यामध्ये जेव्हा राहत होतो तेव्हा मी बघायची. तर हे देखील मी आज स्मूदीबरोबर घेतलेलं आहे. ऑलमोस्ट आता साडेबारा वाजले.
ఆరా ఆరేట్ల సార్?
ఆ.
పాత ఐదులా సార్?
ఆరు ఆరు ఈరోజు కా ముగ్గు మూడు కా- కాదు అమ్మా.
సరే, ఇద్దరు కూలి కట్టిన కూడా పన్నెండు పన్నెండు యాభై ఇరవై ఐదు వందలు, ఏడు వేల ఐదు వందలు. నేనేమైనా ఎక్కువ కూడా అడగలే కదా సార్. ముగ్గురు అంటే రెండు రెండు పంపించిన కదా.
టూ రెండు అవర్స్ ప- పని కదా.
అవును సార్, నేను ముగ్గురు ముగ్గురు పంపించిన ఇద్దరు కూలి కడుతున్నా కదా.
ముగ్గురికి ఎంత? ఫిఫ్టీన్ హండ్రెడ్ వస్తా.
ఆ, సరే ఓకే సార్, చెప్పండి సార్.
నేను చెప్తా.
సరే సార్, ఆడే నిలబడ్డు.
నేను మా- మాట్లాడుతున్నా. ఆయన ఆయనకో అడుగో, ఇది ప్రవీణ్ ఉంది కదా అక్కడ.
మరి అదే సార్ లైన్లో ఉన్నాడు. మీరు ఆయన కూడా లిఫ్ట్ చేస్తాను నేను అంటాను. నా ఫోన్ కూడా లిఫ్ట్ చేస్తలే సార్ని. మీరే ఫోన్ చేయనప్పుడు మీకు ఫోన్ చేశాను సార్.
సరే, నేను నేను చెప్తా ఆయనకి.
సరే ఓకే సార్. సరే ఓకే సార్. సరే ఓకే సార్.
काय झालं काय झालं?
का तुम्ही जेवढे शब्द आत्ता बोलले ना मला त्यातल्या सरे म्हणजे ठीक आहे असं का?
त्यातलं काय तेलगू तुला काय समजेल?
काय बोलत होते बुवा मी? तुम्ही प्रशांतजी तेलगू बोलताय ते मी शूट घेत होते. व्ह्युअर्सला बी कळेल ना प्रशांतजी, अरे प्रशांतजी तर तेलगू बोलायला लागून गेले. इथे अशा पद्धतीने ऑरेंज खायचं काम चाललंय माझं. डायनिंग टेबलला असं मी यांच्या जेवणानंतर पुसूनच घेत असते. फर्स्ट ऑफ ऑल तर या ग्लासमध्ये हे बघून मला तुम्हाला हे विचारायचे, तुम्हाला हे काय वाटतंय, काय असेल हे? हा टी आहे माझा, तर कसला असेल तुम्ही ओळखू शकता का? कमेंट करा बरं पटकन मी पुढे सांगायच्या आधी. तर हा आहे दालचिनी टी.
जो की आपल्या हेल्थसाठी खूप बेनिफिशियल आहे. काय नाही, दालचिनीची एक अशी काडी इंच दोन इंच टाकायची, उकळू द्यायचं त्याला छान पाच मिनटं आणि तुम्ही उपाशी पोटी घेऊ शकता किंवा झोपताना घेऊ शकता. दुपारी कधी तुम्हाला इच्छा झाली तर तुम्ही घेऊ शकता. चहा आणि कॉफीऐवजी तुम्ही हे घेऊ शकता, ज्याचे की आपल्याला खूप सगळे हेल्थ बेनिफिट आहे. एका ताईंनी कमेंट केला आहे की असे प्रश्न एक असे प्रश्न एकमेकांना रस्त्याने विचारत नका जाऊ ड्रायव्हिंग करताना. पण चिल, तुम्ही काळजीपोटीच सांगितलं असेल, I know, but आम्हाला सवय आहे, आम्ही नॉनस्टॉप जेव्हा दोघं बरोबर असतो ना, कंटिन्यू आम्ही बडबड करत जातो आणि नवरा बायकोचे बडबड म्हणजे काहीतरी तू तू मैं मैं हे चालूच असतं. तरी तुम्ही काळजीपोटी सांगितलं तर thank you. आणि आता संध्याकाळचे पाच वाजलेले, तर तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी कमेंट केला की ज्या त्या ताईंनी सातशे रुपये सांगितलं तर रिझनेबल आहे बॉ साडीचा ड्रेसचं. तर त्या मला बोलल्या की तुमची कुर्ती आणून द्या. त्यांनी काही अंगावर मेजरमेंट घेतलं नाही, त्या बोलल्या कुर्ती आणून द्या. तर त्यांना मला कुर्ती नेऊन द्यायची आहे. तर मी सकाळी जिमला जाताना घेऊन जाणार होती, पण मी विसरून गेली. म्हटलं चला त्यांनी दहा बारा दिवसांनी देईल शिवून असं सांगितलं आहे. म्हटलं जेवढं आपण लेट करू मग ते आपण लेट देतील, त्या म्हणतील तुम्ही लवकर आणूनच दिली नाही कुर्ती तर मी काय करू. म्हणून मग आता चेंज करते, जरा केस बीस नीट विंचरते आणि त्यांना कुर्ती देऊन येते मेजरमेंटसाठी. हे बघा, चालता चालता मला ह्या ताई भेटल्या आणि आम्ही छान गप्पा मारतोय. त्या पण पुण्याला राहिलेल्या आहे, पुण्याला त्यांच्या खूप मैत्रिणी वगैरे आहे आणि त्या तेच सांगताय की इथे हिंदी बोलणारे कमी आहे. <laughs> आणि अजून एक आहे त्यांच्या मैत्रीण. अरे <laughs> मी जसं शूट स्टार्ट केलं, <laughs> oh my god oh my god, मी जसं शूट स्टार्ट केलं आमच्या बरोबर अजून एक ताई होत्या, लेडीज होत्या, त्या मागेच थांबून गेल्या आणि नाही नाही म्हणताय. आणि ह्या बघा, या आम्ही चाललोय छान गप्पा मारत मारत. कैसे लग रहा है आपको हैदराबाद?
बहुत अच्छा.
अच्छा लग रहा है ना?
हैदराबाद से पुणे अच्छा लगता है.
हाँ ना.
हाँ.
पुणे में कितनी साल रही आप?
मैं पुणे में नौ दस महीने.
नऊ दस महिने रही.
हाँ.
बाय the way, ह्या नैनीतालच्या आहे आणि इथे त्यांचे सून मुले त्यांच्याकडे आलेले आहे तीन चार महिन्यापासून. आणि आत्ता चालता चालता आमची ओळख झाली आणि आम्ही छान गप्पा मारत मारत चाललोय आता. आणि एका ताईंनी कमेंट केलाय मला की ताई तू गॉगलच म्हणजे चष्मा घालून ठेवत जा, कारण डोळ्यांमुळे तुझे फीचर्स हाईड होता असं त्यांना म्हणायचं आहे. तर thank you so much. Indirectly तुम्हाला असंच म्हणायचं की मी गॉगल लावून छान दिसते आणि माझे डोळे खूप बारीक आहे, ज्याचं मलाही प्रचंड दुःख आहे. परंतु गॉगल आपण बाहेर गेलो दिवसा उन्हामध्ये वगैरे नाही का, तेव्हाच लावू शकतो, कंटिन्यू नाही लावू लावू शकत नाही का. परंतु हो, जेव्हाही बाहेर जाते मला सनग्लासची खूप हॅबिट आहे. अरे मला ह्या टावरमध्ये जायचं आहे सात पाचमध्ये आणि मग मी तेव्हा लावतेच.
ॲक्च्युली मी आता आहे ना कुठे गेली होती माहिती आहे का तुम्ही, तुम्हाला जर आठवत असेल ना, अननोन लोकांनी ती व्हीलचेअर दिली होती आणि तिचं ना एक असं पार्ट काढून ठेवलं होतं. तर ते काल परवा मला दिसलं, मग मला इतकं हे झालं, चेअर तर मी तेव्हाच परत केली, पण मग म्हटलं बापरे हे पार्ट राहून गेलं. तर मग मी त्या लेडीज मला गार्डनमध्ये भेटल्या, तर त्यांना म्हटलं की ते द्यायला यायचं आहे, कधी होतं? त्या बोलल्या कधी या. मग मी आता इकडे आलीच होती तर ते पण द्यायला आणलं. पण मग मी विजेतामधून मध्ये गेली आणि त्यांच्या मुलीसाठी चॉकलेट घेतलं शंभर रुपयाचं. आणि मग त्यांच्या घरी गेली होती, तर आज त्यांचे मिस्टर होते घरी. फर्स्ट टाईम म्हणजे मी त्यांच्या मिस्टरांना भेटली, कारण मी माय गेट ॲपवर टाकलं होतं ना चेअर पाहिजे, आणि त्यांच्याच मिस्टरांनी रिप्लाय दिला होता की आमच्याकडे आहे असं. तर मग बसले, बापरे कमीत कमी अर्धा तास बसली असेल मी. आणि बघा मी चारलाच मेथीची भाजी आणि पोळी बनवून खाल्ली की रात्री जेवायचं नाही म्हणून. पण त्यांनी मला छान आपल्याकडे जसं अनारसा करताना तांदळाचं पीठ आणि गुळाचं एक स्वीट दिलं होतं जे की खूप टेस्टी होतं, तर खाल्लं मी ते. आणि मग बोलण्या बोलण्यामध्ये मुलं बिलं सगळ्या चर्चा झाल्या. मग सांगितलं मी, तर ते सर म्हणत होते, ते भाऊ म्हणत होते की तुम्ही बिलकुल वाटत नाही इतक्या मोठ्या मुलांच्या आई. म्हटलं अरे बापरे, चला कोणी आपल्याला तारीख केली की आपल्या बायकांना छान वाटतं नाही का. तर मी त्यांना म्हटलं thank you so much. ते बिचारे त्यांच्या मिसेसला खूप सांगत होते की तू यांच्याबरोबर जा, जिमला जा, वॉकला जा, माझा नंबर वगैरे घेतला. मी पण तिला म्हटलं, कारण ते कोणाला ओळखत नाही जास्त लोकांना, मी पण तिला म्हटलं मग you can come any time म्हटलं, तुला जेव्हा एकटं एकटं वाटेल ये आपण छान गप्पा मारू असं तसं बोलली मी तिला. बघू आता, कधी कधी आपण असे काही निर्णय घेतो ना मग आपल्याला छान वाटायला लागतं. जसं की म्हणजे मी आता कुठल्या निर्णयाबद्दल बोलते की मी सकाळी जिमला जायला सुरू केलं, त्याच्यामुळे संध्याकाळी कसं मी एकदम फ्री राहायला लागली नाही का. सकाळी सकाळी जे वर्कआउट होऊन जातं मग संध्याकाळी काही टेन्शन नाही. जसं मी आता गेली कामानिमित्त, आधी त्या चेअरचं तर पार्ट परत करायला गेली, विजेतामध्ये गेली, त्यानंतर त्या टेलरबाई त्यांच्याकडे गेली, त्यांना ड्रेस देऊन आली. आणि आता इथून जाता जाता माझ्या मोठ्या बहिणीचा कॉल आला होता आणि माझं वायफाय ना आज बिघडलं आहे, सकाळपासून काम नाही करत आणि इथे नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मग मी विचार केला मी चालत राहील तर फोन कट होऊन जाईल आणि परत घरूनही मी वायफाय चालत नसल्यामुळे लागणार नाही. तर मग मी इथे बसून घेतलं, ती बाहेरच चालली होती, तर मग त्याच्यामुळे एकदा दहा एक मिनटं तिच्याशी बोलले इथे बसून. आणि मग आता निघते कारण सहा चाळीस झाले. पोळ्या मी करून ठेवल्या आहे गायींसाठी, आता घरी जाऊन त्या पोळ्या गायींना घेऊन जाते आणि प्रशांतजींनाही कॉल करते कधी येणार आहे काय असं विचारते. दिवसा मी इकडनं जाय करते तेव्हा थोडेफार लोक दि दिसता, परंतु संध्याकाळच्या वेळेस सोसायटीमध्ये जे दृश्य आहे ते कसं असतं. आता एवढे सगळे मुलं, हे बघा किती चिल्लर पार्टी सगळीकडे, कोर्ट जे आहे ते फुल आहे मुलांनी सुद्धा. बास्केटबॉलच्या कोर्टमध्ये किती गर्दी, सगळे मुलं खेळताय छान.
आणि आता त्या लेडीज ज्यांच्याकडे मी ड्रेस टाकलाय त्याही माझ्याबरोबर चालत चालत आल्या. त्या बोलल्या की मुल माझा मुलगा कराटे क्लासला जातो, तर मी बघायला चालली म्हणे. म्हटलं रोज जाता का? नाही म्हणे, कधी कधी जायला पाहिजे ना बघायला, कसं शिकवता काय. म्हटलं हो बरोबर आहे. आणि हे बघा, याला मी लाडाने चिकुडी मुकुडी काय काय म्हणून घेते. <laughs> याला मी आले की खूप आनंद होतो. गोरा येतो. आणि मला आत्ता आत्ता कळलं, मी याला सुद्धा गाय अच्छा अच्छा लाड करायला पाहिजे गाईला. हे बघा सगळ्या कशा त्यांना ॲक्च्युली एक एक दिलं सगळ्या अजून बघत राहता. आणि सव्वा सात वाजले पण आपले प्रशांतजी काय आले नाही. आणि त्यांना मधून मधून ना गोड खाण्याची इच्छा होती, तर माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, त्यांच्यासाठी मी हेल्दी असं काहीतरी गोड ऑप्शन बनवण्याचा विचार करते. तर चला तुमच्याबरोबरही शेअर करते की मी काय बनवते ते. इथे मी हे छोटी वाटी भरून काजू, बदाम आणि किशमिश घेतलेले आहे. तर काजू, बदाम आणि किशमिश यांना मी आता जरा कट करून घेते एकदा. हळूहळू याही कढाईचं माझ्या कोटिंग निघत चाललं. इथे माझ्याकडे एक कपला थोडे कमी रोस्ट आहे, रोस्ट नाही ओट्स आहे, त्यांना मी रोस्ट करून घेते जरा थोडंसं त्यांना रोस्ट करून घेते.
ॲक्च्युली मी कुकीज बनवत आहे नागलीच्या पिठाची, रागी ज्याला म्हणतो आपण, रागी नागली, मराठीत तर आपण नागलीच म्हणतो, त्याच्या पिठाच्या मी कुकीज बनवते. तर त्याच्यासाठी इथे बाऊलमध्ये दोन मी केळी घेतल्या आणि ह्या केळी ह्या केळी ज्या आहे त्या छान मी पोटॅटो मॅशरने मॅश करून घेणार आहे. आणि फर्स्ट टाईम मी कुकीज बनवते, करीनाने बनवल्या होत्या मागे, तर कशा बनतील काय बनतील याचं मला टेन्शन होतं, पण म्हटलं जोपर्यंत आपण ट्राय करणार नाही आपल्याला कसं कळेल नाही का बनता की नाही बनता. तर केळी अशी छान मॅश करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी अमूल बटर देखील ॲड करणार आहे. अमूल बटर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं दोन चार चमचे, छोटा टीस्पून आहे तुपामध्ये माझा, तो तीन चार चमचे मी तूप देखील टाकलं. हे गाईचं तूप आहे, विकत आणलेलंच असतं माझ्याकडे. आणि हे सगळं मी छान असं पुन्हा मॅश करून घेणार आहे. आणि मॅश करून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये एक कप नागलीचं पीठ आणि जे एक कपला थोडेसे कमी हे काय म्हणतात त्याला ओट्स, ते मी ॲड करणार आहे. परंतु काय झालं ना, हे करत असताना मी एक चूक केली. मी जे किशमिश घेतले ना मनुके, ते पण मी कट करायला हवे होते, पण मी ते कट नाही केले, ते अख्खे टाकले. आणि झालं काय, जेव्हा मी कुकीज अवनमध्ये ठेवल्या ना तर ते मनुके अक्षरशः अवनमध्ये फुलत होते, फुगत होते असे. तर हे बघा, ते व्यवस्थित मॅश केल्यानंतर मी नागलीचं पीठ, ओट, ड्रायफ्रूट आणि हे अख्खे मनुके याच्यामध्ये ॲड केले आणि हे सगळं छान असं मिक्स करून घेणार आहे. गूळ पण टाकला मी, हो छोटे तीन चार चमचे गोड लागण्यासाठी गूळ पण टाकला, कारण हेल्दी बनवायचं आहे म्हणून मी साखरेचा वापर नाही केला.
पण ती एक मिस्टेक मी केली की मी मनुके कट करायला हवे होते. तर अवनमध्ये जेव्हा त्या कुकीज बनत होत्या तेव्हा ते मनुके जे आहे ते असे अक्षरशः द्राक्ष कसा असतो आपला फ्रेश द्राक्ष फुगलेला भरलेला तसे ते फुगत होते. तर ते कट केले असते तर मग छान झाले असते. आणि थोड्याशा कडकच झाल्या, कारण की नंतर प्रशांतजी आले आणि त्यांना खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे नंतर मी काही शूट करू शकले नाही खाण्याचा वगैरे त्यांचा रिव्ह्यू. तर मी थोडंसं दूध टाकल्यानंतर परत एक चमचा पीठ घेतलं, थोडंसं पातळ वाटलं मला, छान असं हे सगळं मिक्स करून घेतलं. आणि आता याला मी कुकीजचा शेप देऊन घेणार आहे. माझ्याकडे पंपकिन सीड नाही, कुठलेच सीड नाही सध्या, असते तर तेही आपण टाकू शकतो, ते सुद्धा खूप हेल्दी असतात. चिया सीड होते पण ते आठवण नाही राहिली मला चिया सीड टाकायचे. तर तुम्ही कुकीज बनवता का? तुमच्यापैकी कोण कोण कुकीज बनवतं मला कमेंट करून नक्की कळवा. आणि का माझ्या कुकीज कडक झाल्या असतील, त्यामागचं काय रिझन आहे? अवनचं टेम्परेचरमुळे झाल्या असतील का? वन एटीवर मी आधी प्रीहीट करून घेतलं अवन आणि नंतर वन एटीवरच मी मी तर शिल्पा शेट्टीचा बघितला रागी आट्याचा कुकीजचा व्हिडिओ आणि तिने तर ट्वेंटी मिनिट अवनमध्ये ठेवलं होतं, मी फक्त टेन मिनिट ठेवलं, तरी पण त्यांना अशा खालून जरा कडक झाल्या. बाकी टेस्ट वगैरे खूप छान झाली. तर हे बघा इथे अशा आकाराच्या मी बनवल्या आहे ह्या कुकीज. तर सहा सहा असं तीनदा म्हणजे जवळजवळ वीस वीस एक कुकीज बनल्या, त्याच्या भरपूर बनल्या आणि खूप गोड नव्हत्या, जसं की आपण गोड होण्यासाठी काही टाकलेलं आहे, बनाना आहे आणि गूळ टाकलेला आहे थोडासा, तर खूप अशा गोड नव्हत्या परंतु खाण्यासारख्या होता. आता हेल्दी म्हटल्यानंतर आपल्याला कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावं लागेल नाही का.
टेन मिनिट्ससाठी मी लावलं आहे. टेन मिनिट्स नंतर बघते झाल्या का त्या, कशा होतील काय होतील. फर्स्ट टाईम बनवते मी ॲक्च्युली.
तर ह्या बघा, या आहेत माझ्या कुकीज ज्या की थोड्याशा कडक झाल्या. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank.